नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण साबुदाणा वडा बनवणार आहोत. तर हा साबुदाणा वडा न तेलकट होणारा किंवा तेलामध्ये अजिबात न फुटणारा असा हा साबुदाणा वडा आहे. तर बघू शकता तुम्ही इथं साबुदाणा वडे एकदम छान असे साबुदाणा वडे झालेले आहेत आपले. हे वडे आपण अचूक प्रमाण घेऊन बनवलेले आहेत, त्यामुळे 100% हे वडे फुटणार नाही. तुम्ही हे साबुदाणा वडे उपवासाला किंवा नाश्त्यालासुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला मी इथं वड्याचा आवाजसुद्धा दाखवते, इतके छान कुरकुरीत झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही आवाज. हे बघा, आपल्या साबुदाणा वड्याचा आवाज तुम्ही ऐकलाच असन, किती छान असा कुरकुरीत झालेला आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं मी 300 ग्रॅम इतका साबुदाणा घेतलेला आहे. तर तो मी आता भिजत टाकत आहे. आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि इथं मी आता पाणी टाकून घेत आहे. इथं मी 1 इंच पाणी वरती ठेवलेलं आहे, त्यामुळे आपला साबुदाणा छान फुगतो आणि मोकळा मोकळा होतो. तर इथं आता साबुदाणा आपला भिजलेला आहे. तर हा साबुदाणा मी रात्री भिजत ठेवला होता आणि सकाळी बघू शकता तुम्ही छान असा टम्म फुगलेला आहे आणि एकदम असा मोकळा मोकळा झालेला आहे. साबुदाणा वडा बनवण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर इथं 2 बटाटे म्हणजे पावशेर बटाटे घेतलेले आहे. 300 ग्रॅम साबुदाणासाठी आपल्याला पावशेर बटाटे घ्यायचे आहे. तर मध्यम आकाराचे मी 2 बटाटे घेतलेले आहे आणि इथं मी हिरव्या मिरच्या घेतल्या आणि चवीनुसार मी गूळ घेतलेला आहे. गूळ टाकल्यामुळे आपल्या साबुदाणा वड्याला खूप छान चव येते, त्यामुळे गूळ नक्की टाका. शेंगदाणे इथं भाजून घेतलेले आहे. इथं मी बटाट्याची साल काढून घेतली, मिरची मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे जाडसर आणि गूळसुद्धा असा मॅश करून घेतला. शेंगदाण्याचा आपल्याला बारीक कूट करून घ्यायचा आहे, जाडसर नाही ठेवायचा. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर मी हे साबुदाणा आता इथं एका भांड्यामध्ये घेत आहे. तर सर्व साबुदाणा इथं मी आता टाकून घेत आहे. साबुदाणा छान आपला असा मोकळा मोकळा झालेला आहे. तर आपण हे बटाटेसुद्धा आता किसणीनं असे बारीक किसून घेऊया. तर छान ह्या किसणीनंच किसून घ्यायचे आहे, यामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजे. तर ह्या पद्धतीनं मी आता किसून घेतलेलं आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकून घेत आहे आणि ही मिरची आपण जाडसर वाटून घेतलेली तीसुद्धा मी इथं टाकून घेतली आणि आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर गूळ टाकल्यामुळे खूप छान चव येते. जसं आपण कॅन्टीनमध्ये साबुदाणा वडा खातो त्या पद्धतीनंच हे साबुदाणा वडे लागतात.
इथं मी अर्धा चम्मच जिरे टाकून घेतलेले आहे. तुम्हाला उपासाला चालत असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरीही चालेल. आणि चवीनुसार इथं मी मीठ टाकून घेतलेलं आहे 1 चम्मच. आणि हे हाताने असं मॅश करून घ्यायचं आहे. एकदम असं छानपैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, ह्याच पद्धतीनं तुम्हालासुद्धा असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले साबुदाणा वडे फुटत नाही. साबुदाणा वड्याचं पीठ आपलं भिजून आता तयार झालेलं आहे. तर आपण आता याचे वडे करून घेणार आहोत. तर तुम्ही हाताला तेल किंवा पाणी लावू शकता आणि हे वडे असे गोल गोल करून आणि थोडेसे हाताना असे थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहे, म्हणजे थोडे चपटे करून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे आपले वडे आतमधून सुद्धा ते तळले जातील. ह्या पद्धतीनं सर्व मी वडे आता बनवून घेणार आहे. इथं बघू शकता छान असा आपला साबुदाणा अलगद असा ओळल्या जात आहे. त्यामुळे आपला साबुदाणा फुटणार नाही, कारण की आपण बटाट्याचं आणि साबुदाण्याचं योग्य अचूक प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे आपला साबुदाणा वडा फुटत नाही. इथं मी सर्व वडे असे बनवून घेतलेले आहे. इथं आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर इथं मी एक साबुदाणा टाकून बघितला तर आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला तेल एकदा साबुदाणा टाकला की अलगद वर आलं पाहिजे, असे ह्या पद्धतीनं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि आता एक एक करून इथं वडे मी सोडून घेत आहे. तर आपल्याला इथं खूप जास्त गॅस फुल करायचा नाही, थोडा मध्यमच ठेवायचा आहे आणि खूप कमीसुद्धा करायचा नाही, नाही तर मग आपले वडे तेलकट होऊ शकतात. इथं मी 4 वडे तेलामध्ये सोडून घेतलेले आहे. साबुदाणा वड्याचे हलकेसे थोडे बुडबुडे कमी झाले की त्यानंतरच आपल्याला हे असे आलटपलट करून घ्यायचे आहे. हे बघा आता साबुदाणा वडा आपला किती छान बनलेला आहे. अजिबात तेलामध्ये तुम्हाला कुठंही तुटलेला दिसत नाही. तर याच पद्धतीनं आपण आता सर्व साबुदाणा वडे तळून घेणार आहोत. आपल्या आता वड्याचा कलरसुद्धा बदललेला आहे. बघू शकता इथं छान असा कलर आलेला आहे. तर आपले वडेसुद्धा असे फुगलेले आहेत टम्म. आपला साबुदाणा जर छान भिजलेला असेल तर आपले वडेसुद्धा असे टम्म फुगले जातात, त्यामुळे आपले वडेसुद्धा कुरकुरीत होतात. हे बघा तुम्हाला एकदम असा जवळून दाखवत आहे वडा, किती छान असा टम्म फुगलेला आहे. तर सर्व वडे आपण आता एका ताटात काढून घेऊया आणि सर्व वडे याच पद्धतीनं तळून घेऊया. तर बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीनं बनवून बघा. एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये आपले वडे तयार झालेले आहे. ते सुद्धा न फुटणारे न तेलकट होणारे वडे बनलेले आहेत. या पद्धतीनं वडे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
हे बघा, आपल्या कच्च्या वड्याची साईज आणि तळलेल्या वड्याची साईज किती छान असा फुगलेला आहे. तर सर्व वडे बघू शकता तुम्ही इथं आता तयार झालेले आहे. तर मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, छान कुरकुरीत झालेला आहे. आजचे साबुदाणा वडा आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.